नाशिकमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. भाजपा पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातूनही बंडखोरी झाली आहे. राष्ट्रवादीचे निवृत्ती अरिंगळे यांना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यापूर्वी भाजपचे अनिल जाधव यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनी देखील नाशिकमधून महायुतीचं तिकीट मिळाल्यामुळे महायुतीतील घटक पक्षातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे.
भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते, सिनियर नेते आहेत. त्यांना उमेदवारी मिळाली असती तर आमची कुठल्याही प्रकारची हरकत नव्हती, परंतु ज्या वेळेला त्यांनी उमेदवारीला माघार घेतली आणि हा राष्ट्रवादीला सुटलेली जागा पुन्हा शिवसेनेला गेली, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडी खंत आहे की भुजबळ साहेब लढत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवारी करायला पाहिजे होती, परंतु ती शिवसेनेकडे जागा गेल्यामुळे कार्यकर्ते थोडेसे नाराज झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा आग्रह आहे की तुम्ही निवडणूक लढवावी.